Maratha बांधवांसाठी मोठ्या प्रमाणात जीवनावश्यक वस्तू जमा करण्यात आल्या होत्या. मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी आझाद मैदानात अमरण उपोषण केलं होतं. त्यावेळी नवी Mumbai तील सिडको एक्झिबिशन सेंटर, Mumbai कृषी उत्पन्न बाजार समितीतील मराठा बांधवांच्या राहण्याची व्यवस्था करण्यात आली होती. या काळात राज्यभरातून मराठा बांधवांनी आणि विविध सामाजिक संस्थांनी चटणी, भाकर, मिरच्यांसह मोठ्या प्रमाणात जीवनावश्यक वस्तू पाठवल्या होत्या. लाखो भाकऱ्या सिडको एक्झिबिशनमध्ये ठेवण्यात आल्या होत्या. उपोषण संपल्यानंतर या सर्व वस्तूंपैकी काही प्रमाणात सफाई कर्मचाऱ्यांनी स्वच्छता केली, तर उरलेल्या वस्तू आता सामाजिक कार्यासाठी वापरल्या जाणार आहे. विशेष म्हणजे राहिलेल्या या जीवनावश्यक वस्तू आता मराठवाड्यात पाठवण्यात येणार आहे. दसरा मेळाव्यानिमित्त नारायणगड येथेही या वस्तूचे वाटप करण्यात येणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. सामाजिक संस्थेच्या वतीने आयोजित या उपक्रमात Mumbai कृषी उत्पन्न बाजार समिती आणि सिडको एज्युकेशन ट्रस्टचाही सहभाग असून मराठा बांधवांच्या मदतीसाठी या वस्तू योग्य ठिकाणी पोहोचवण्याची संपूर्ण जबाबदारी घेण्यात आली आहे.